नमस्कार. चिंतन ललित लेखन, लेखक श्रीकांत मोरे. यातील सातवा लेख आहे चिंता नको चिंतन हवे. चिंतन म्हटलं की सारं कसं शांत शांत वाटतं. डोळे बंद, हळूहळू श्वास, हृदय लयबद्ध, सारं शरीर गार गार. असं का? हा प्रश्न मला नेहमी पडतो. चिंतनाचा संबंध मनाशी. मन तर कुठे कधीच दिसत नाही, पण आपण हवेचे अस्तित्व मान्य करतो. दूरवरचा आवाज तरंग लहरीतून येतो, मान्य करतो. तसंच मनाचं सारे अस्तित्व आपण सदैव मानतो. चिंतन आणि मन काही संबंध आहे का? चिंतनाला न मनाचा न आहे का? आपण सदैव असमाधानी असतो. चिंता कशाची तरी सदैव करतो. चिंता मात्र चेहरा गंभीर, उदास, वेगळेच हवामान दाखवते. चिंतन मात्र सारे कसं टवटवीत, शांत, धीर गंभीर, पण हवेहवेसे वाटणारे. खरेच चिंता आणि चिंतन यात सारं काही जीवन सामावलेलं आहे. मग चिंता सारे शरीराचे अवयव भावनेने भारून टाकते, तर चिंतन शरीराचे सारे अवयव चिंतनशील करते. चिंता आणि चिंतन यात चिंता भावनांचे आविष्कार दाखवते, तर चिंतन कुठेतरी दूरचे अद्वैताचे नाते दाखवते. चिंता मी आणि इतर, चिंतन मी मी मी, सारं अद्वैताचं विश्व असतं. मग जीवनात कशाचे महत्त्व, चिंतेचे की चिंतनाचे? चिंता प्रश्नाचे अस्तित्व मान्य करते, चिंतन अस्तित्व विसरून जाण्याचे मार्ग दाखवते. चिंता क्लेशदायक, चिंतन आनंददायक. चिंता भौतिकतेची, चिंता भोगवादाची, चंगळवादाची, हवे हवेसे, माझे अस्तित्व, माझं सारं काही मानणारे. चिंतन मी आणि विश्व नाही, अस्तित्व नाही, सारं जगासाठी, विश्वासाठी. म्हणून तर चिंता सामान्यतेचे तत्व, तर चिंतन असामान्यतेचे तत्व. चिंता कशाला उगीच करता, सारं होईल ठीक, असं आपण नेहमी समजावतो. कळा ज्या लागल्या जीवा, कुणाला काय हो त्याचे, हे सारे काय, किंवा कठीण समयी कोणच कामास येतो, या साऱ्यांमध्ये चिंताच अभिप्रेत असते. चिंता निश्चित अनिश्चित, शाश्वत अशाश्वत, आज उद्या, वर्तमान भविष्य याभोवती सदैव असते. तर चिंतन एक दवबिंदू, लहानात लहान, विश्वातला एकमेव, सारे एकतत्व, निर्गुण निराकार, विश्वातले सारे एका बिंदूत सामावणे, ध्यास अविनाशी तत्व. मग चिंतन भक्ती देते, चिंतन भजन करायला होते, चिंतन समाधीस्थ करते, चिंतन अबोल करते, चिंतन अंतर्मुख करते. चिंतनात शरीर व मन एक असते. चिंतन आनंदाचा सोहळा असतो. एक क्षणभराचे चिंतनही क्षण एक सुखाचा देऊन जातो. चिंतनाचे मार्ग ज्याचे त्याचे. मग आज साऱ्या प्रश्नांचे उत्तर चिंतनात का नाही शोधत? शोधा, चिंतन करा, निश्चित सारे चिंतनात आहे. आपण जे जे दुसऱ्यांना विचारले ते ते स्वतःला विचारा, म्हणजेच चिंतन. जे जे वैद्याला किंवा डॉक्टरांना विचारायचं आहे ते ते स्वतःला विचारा. जे चिंतेचे विषय ते चिंतनात विरघळून जातात. मग चिंतनाला विरघळून टाकणारे चिंतन तुमच्याजवळ असताना कशाला हवी सल्ला मसरत, गुरु शिष्य? तुम्हीच गुरु आणि तुम्हीच शिष्य. आईनं दिलेले नऊ महिने, चिंतनात वाढविलेले सारे मनाचे अद्वैताचे भाव जोपासा. चिंतनाचे दार म्हणजे सुखाचे आगार, साऱ्या प्रश्नांच्या उत्तराचे भांडार. चिंतन करा. चिंता ही बाह्यविश्वाशी संबंधित तर चिंतन अंतर्विश्वाशी संबंधित. चिंता आघात करते तर चिंतन वाद निर्माण करते. चिंता त्रासदायक किंवा दाह निर्माण करते, चिंतन गारवा निर्माण करते. चिंतनाचे सारे अंतर्मनाचे सृजनशील दरवाजे खुलतात. चिंतनाने नवीन पाझर फुटतात, वाहत राहतात. सौजन्याचे, प्रेमाचे, आदराचे, विनम्रतेचे, औदार्याचे पाझर. चिंतन माणसाला माणूस जागा ठेवते, संवेदनशील ठेवते, माणसाला देवपण बहाल करते, आदर्शमय अथवा त्यागमय दुसऱ्यांसाठी जगणं शिकवते. म्हणूनच चिंता म्हणजे काही पाहिजे, काही हवे, लालसा, भोग कोणतेही असो त्यातून निर्माण होते. चिंतन मात्र मानव तत्व, माणुसकी तत्वाकडे घेऊन जाते. निर्मळ, निखळ, निष्काम कर्मयोग. चिंतन, चिंतन, चिंतन. आपला परिवार Manorama Parivar.